औरंगजेबाचा मृत्यू 20 फेब्रुवारी 1707ला अहमदनगरला झाला. त्याच्यानंतर त्याचा मुलगा आजमने मराठ्यात फूट पडावी या उद्देशाने संभाजी पुत्र शाहू राजांची सुटका केली. मराठ्यांच्या गादीवरील वारसाहक्कावरून वाद निर्माण झाला. छत्रपती शाहू महाराज सातारच्या गादीवर बसले, पण महाराणी ताराबाईंशी शाहू महाराजांचा संघर्ष सुरू झाला. या संघर्षात ताराबाईंचा पराभव झाला. त्यांनी पन्हाळगडाचा आश्रय घेतला आणि 1710 मध्ये कोल्हापूरला स्वतंत्र गादी निर्माण करून आपला पुत्र शिवाजीला गादीवर बसवले. हेच कोल्हापूरचे पहिले छत्रपती, पहिले शिवाजी किंवा शाहू होय. त्यानंतर दुसऱ्या शिवाजींनी 1762 ते 1813 पर्यंत राज्य केले. तिसरे शिवाजी उर्फ बाबासाहेब यांनी 1857 साली ब्रिटिशांविरुद्ध बंड करण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांचे बंधू चिमा साहेबांनी त्यांना त्रास देणे सुरू केले. त्यांची राजेपदाची मुखत्यारकी काढून घेतली. ब्रिटिशांनी अतिशय छळ केला. शाहूंनी ब्रिटिशांची बरीच मिनतवारी केल्यावर त्यांची मुखत्यारी परत दिली. परंतु 2 वर्षांनी 1866 मध्ये त्यांचा मृत्यू झाला. मृत्यूपूर्वी 3च दिवस आधी त्यांनी आपल्या बहिणीचा मुलगा नागोजीराव पाटणकर दत्तक घेतले होते. हे नागोजीराव पाटणकर म्हणजेच छत्रपती राजाराम महाराज होय. कोल्हापुरात राजाराम कॉलेज हे अविस्मरणीय स्मारक आहे. या छत्रपती राजाराम महाराजांचा फ्लॉरेन्स शहरात 30 नोव्हेंबर 1877 रोजी अचानक मृत्यू झाला. याच दरम्यान तिसरे शिवाजी उर्फ बाबासाहेबांचे दुसरे भाचे जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगे कागल जहागीरचे जहागीरदार बनले होते. त्यामुळे इच्छा असूनही रिक्त झालेल्या छत्रपतींच्या गादीवर बसणे शक्य नव्हते. शेवटी सावर्डेकर भोसले घराण्यातील नारायण दिनकरराव केवळ 8.5 वर्षाच्या मुलास राजाराम महाराजांची 11 वर्षाच्या विधवा पत्नीने दत्तक घेतले. हे कोल्हापूरचे चौथे शिवाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराजांचे दत्तक पिता होय. चौथे शिवाजी गादीवर बसण्याआधीपासूनच त्यांची मनस्थिती ठीक नसल्याचा बोलबाला सुरू होता. या कटात कागलचे जहागीरदार जयसिंगराव उर्फ बाबासाहेब घाटगेंचा महत्वाचा वाटा होता. स्वतः छत्रपती होण्याची संधी हुकली, पण आपला मुलगा कोल्हापूरचा छत्रपती कसा बनेल या कटात मग्न होते. पण चौथे शिवाजी गादीवरून दूर होणे आवश्यक होते. त्यांच्या साथीला होते दिवाण माधवराव बर्वे. चौथ्या शिवाजींना ते वेडेचाळे करण्यात भाग पाडतात अशी अफवा होती. चौथी शिवाजी वेडे झाल्याची मुंबई सरकारची खात्री पटवल्यावर ब्रिटिशांनी जयसिंग उर्फ आबासाहेब घाटगेंची कोल्हापूर संस्थानचे राज्य प्रतिनिधी, रिजंट म्हणून 13 मार्च 1882ला 5000 रुपये पगारावर नेमणूक केली. चौथ्या शिवाजींचा ब्रिटिश सरकारकडून भयानक शारीरिक, मानसिक छळ होत होता. शेवटी त्यांना 19 जून 1882ला पुण्याहून हलवून अहमदनगरच्या किल्ल्यात बंदिवासात टाकले. चौथ्या शिवाजी महाराजांचा शारीरिक व मानसिक छळ करून त्यांना चिडवणे, त्यांचे हातपाय बांधून पलिस्तरे मारणे इत्यादी प्रकारे छळण्यासाठी रामभाऊ ऐनापूरकर, लक्ष्मण जमादार व त्यांच्या जोडीला फायक्स आणि ग्रीन या दोन गोऱ्यांची नेमणूक करण्यात आली होती. त्यांच्याकडून भयानक छळ केला जात असल्यामुळे एके दिवशी शिवाजींची मनस्थिती फारच बिघडली. ते वेड्यासारखे इकडून तिकडे धावू लागलेले पाहून ग्रीन या गोऱ्याने त्यांना निर्दयपणे फोडून काढले. चिडलेले चौथे शिवाजी ग्रीनवर धावून गेले. ग्रीनने चिडून शिवाजीच्या पोटात अमानुषपणे बुटाची लाथ घातली. त्यांच्या पोटातील प्लिव्हा फुटून कोल्हापूरच्या चौथ्या छत्रपती शिवाजींचा 25 डिसेंबर 1883 रोजी मृत्यू झाला. त्यांच्या दुःखद निधनानंतर कोल्हापूरची गादी पुन्हा पोरकी झाली. या दरम्यान कोल्हापूरचे रिजंट जयसिंगराव उर्फ आबासाहेब घाटगेंनी अनेक प्रकारची लोकोपयोगी कामे करून कोल्हापूरच्या लोकांच्या आदरास प्राप्त झाले.
त्यांना दोन मुले होती. त्यांना आपला एक मुलगा छत्रपती व्हावेसे वाटत होते. चौथ्या शिवाजींचा हृदयद्रावक करुण अंत झाल्यावर कोल्हापूरच्या गादीवर दत्तकपुत्र आणण्याची चर्चा सुरू झाली. कोल्हापूरचे पॉलिटिकल एजंट कर्नल रिव्हंज यांनी मुंबईच्या गव्हर्नरकडून अनुमती घेऊन राजवाड्यात असणाऱ्या चार विधवा राण्यांशी व इतरांशी चर्चा करून जयसिंगराव उर्फ आबासाहेबांचा थोरला मुलगा यशवंतरावांना चौथ्या शिवाजी महाराजांच्या विधवा पत्नी महाराणी आनंदीबाईंना दत्तक देण्याचे ठरले. हा दत्तक विधी मार्च 17 ते 21 मार्च 1884 पर्यंत 5 दिवस चालली. महाराणी ताराबाईंनी जिद्दीने स्वबळावर निर्माण केलेल्या कोल्हापूरच्या गादीवर शाहूराजेंच्या रूपाने खरा सामर्थ्यशाली, संयमी, मुत्सद्दी छत्रपती लाभल्याने करवीरवासियांना अतिशय आनंद झाला. त्याचबरोबर संशयाचे व संभ्रमाचे गूढ वलयही पसरले होते. करवीर नगरीत एकीकडे नव्या छत्रपतींचा दत्तकविधान सोहळा सुरू होता, तर दुसरीकडे संशय, संभ्रम, भीती निर्माण झाली होती. कारण 2-2.5 महिन्यापूर्वी चौथ्या शिवाजी महाराजांचा जो भयानक मृत्यू घडला, तो खून होता की अपघात यासंबंधी लोकांच्या मनात संशयाची पाल चुकचुकत होती. कारण चौथ्या शिवाजींचा अंत्यविधी अतिशय घाईत, तोही अहमदनगरमधील सिटी हायस्कूलमध्ये शिपाई म्हणून नोकरीत असलेल्या परशुरामजी भोसलेकडून करून घेण्यात आला होता. त्यामुळे ब्रिटिश सरकार करवीरच्या छत्रपतीच्या गादीवर दत्तक वारसा नेमण्यास मान्यता देईल की हे स्वतंत्र राज्यच खालसा होईल अशी भीती लोकांच्या मनात होती. शेवटी दत्तक विधान सोहळा पार पडला. नवे शाहू महाराज छत्रपती म्हणून घोषित झाले. सर्वीकडून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत होता. त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता छत्रपतींच्या सन्मानार्थ पारंपरिक पद्धतीचा खास दरबार पॉलिटिकल एजंट कर्नल रिव्हज यांनी भरवला. या दरबारात ठिकठिकाणीच्या संस्थानचे अधिपती, सरंजामदार, प्रतिनिधी उपस्थित होते. नव्याने झालेल्या छत्रपती शाहू महाराजांना मानवंदना देण्यात आली. समारंभाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे 21 मार्चला छत्रपतींचा पहिला खास दरबार भरला आणि भोजनाचा शानदार कार्यक्रम पार पडला. छत्रपती महाराजांचे पिताश्री आबासाहेबांचा मुलांच्या शिक्षणाविषयी फार पुरोगामी विचार होते. आपल्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळण्यासाठी त्यांना इंग्लंडला पाठवण्याची इच्छा होती. पण ते स्वतः इंग्लंडला जाऊन आल्यावर इतक्या लहान वयात मुलांना पाठवायचे नाही असा त्यांनी विचार केला. बाबासाहेबांनी शाहूंच्या शिक्षणासाठी कृष्णाजी भिकाजी गोखलेंची शिक्षक म्हणून नेमणूक केली. छत्रपती शाहूंच्या बरोबर त्यांचे धाकटे बंधू पिराजीराव उर्फ बापूसाहेब, बाबासाहेबांचे धाकटे बंधू काकासाहेब घाटगे व दत्ताजीराव इंगळे पण होते. कोल्हापूरचे राजकीय प्रतिनिधी कर्नल रिव्हजांनी छत्रपती शाहूंच्या शिक्षणावर खास देखरेख करण्यासाठी राजनैतिक उपप्रतिनिधी फिट जिरॉल्ड साहेबांची नेमणूक केली. पण त्यांना जेव्हा कळले की शाहू महाराज इंग्लंडला जाणार नाहीत, तेव्हा त्यांचा उत्साह मावळला व त्यांना त्या पदाचा त्याग करावा लागला. शाहू महाराजांचा शिक्षणाबरोबरच शारीरिक विकास होण्यासाठी नानासाहेब इंगळे आणि बुवासाहेब इंगळे यांची विशेष योजना करण्यात आली. शाहू महाराजांना घोड्यावर स्वार होणे, विविध पद्धतीने प्राण्यांची शिकार करणे, तसेच विविध खेळ शिकवले जात होते. शाहूंचा दिनक्रम सकाळी 5 वाजल्यापासून सुरू व्हायचा. स्नान आटोपून ते व्यायामशाळेत प्रवेश करत. तिथे डंबेल्स, जोर बैठका काढणे, करेला फिरवणे, कुस्तीचे डावपेच करणे, घोड्यावर रपेट मारून 9 पर्यंत परत आले की जेवण आटपून 11 ते 3 पर्यंत अभ्यास, त्यानंतर अर्ध्या तासाची विश्रांती झाली की पुन्हा अध्ययन.
संध्याकाळी 5 वाजता बलदेवाची उपासना चाले. शनिवारी, रविवारी दुपारी नानासाहेब व बुवा साहेबांबरोबर शिकारीला जात. छत्रपती शाहूंची शैक्षणिक प्रगती थोडी मंद होती. याउलट शारीरिक व्यायामांकडे त्यांचा जास्त कल होता. त्याचा घुमेपणा आणि लाजाळू स्वभाव पाहून त्यांच्या शिक्षकांची मते साशंक होती. पण त्यांची 28 वर्षाची दैदिप्यमान कारकीर्द, त्यांच्या राजकीय आणि सामाजिक विरोधकावर केलेली अपूर्व मात, माणसाची अचूक पारख आणि अचूक निर्णय क्षमता पाहता छत्रपती शाहूंची बुद्धिमत्ता शरीर संपदेप्रमाणेच अलौकिक व अफाट होती. पुढील शिक्षणासाठी छत्रपती शाहू महाराजांचा 31 डिसेंबर 1885 रोजी राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित झाला. सोबत काही सोबती त्यांचे शिक्षक गोखले, बुवासाहेब इंगळे होते. कोल्हापूर ते राजकोट हा तसा लांबचा प्रवास. आगगाडी, टांगा, घोडा अशी विविध वाहने वापरून सर्वजण मुंबईला पोहोचले. छत्रपती शाहूंच्या सन्मानार्थ इंग्रज सरकारने मुंबई लष्करामार्फत 19 तोफांची सलामी देऊन कोल्हापूरचे छत्रपतींचे मुंबईत आगमन झाल्याचे जाहीर केले. राजकोटच्या राजकुमार कॉलेजमध्ये कॉलेजचे प्राचार्य मॅकनाटन यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षण सुरू झाले. प्राचार्यांचा स्वभाव दयाळू, प्रेमळ होता. छत्रपती शाहू महाराजांच्या जडणघडणीत त्यांचा सहभाग महत्त्वाचा होता. 1886च्या जानेवारीला कॉलेज शिक्षणाला सुरुवात होते न होते तोच त्यांचे पिता आबासाहेब अत्यवस्थ असल्याची तार येऊन थडकली. मिळेल त्या वाहनाने चिंतातूर मनःस्थितीत 22 मार्चला शाहू महाराज कोल्हापूरला पोहोचले. पण त्यांच्या पोहोचण्याआधीच 20 मार्चला वयाच्या 30व्या वर्षी हृदयविकाराने आबासाहेबांचे निधन झाले. शाहू महाराज 3 वर्षाचे असताना त्यांची आई राधाबाईचे निधन झाले होते. आता कर्तबगार व प्रेमळ पित्याचे छत्रही गेल्यामुळे छत्रपती शाहू आणि त्यांचे बंधू पिराजीराव, बापूसाहेब ही भावंडे पोरकी झाली. कोल्हापूर संस्थान शोकसागरात बुडून गेले. आबासाहेबांच्या अवघ्या 30व्या वर्षी झालेल्या मृत्यूचे कारण त्यांचे अतिमद्यपान होय. ज्या दारूने वडिलांचा बळी घेतला त्या दारूविषयी छत्रपती शाहूंच्या मनात कमालीची कायमची घृणा निर्माण झाली. त्यांनी स्वतः तर आयुष्यभर दारूच्या थेंबालाही स्पर्श केला नाहीच, पण मद्यपी लोकांचा सहवासही कटाक्षाने टाळला. एकदा शाहू महाराज रायबाग महालातील चिंचोली गावी भरणाऱ्या यात्रेत जनावरे व शेतमालाचे भरलेले प्रदर्शन पाहायला घोड्यावरून गेले असता तोल जाऊन खाली पडले. मार लागल्याने बेशुद्ध झाले. खूप वेळ झाला तरी ते शुद्धीत येत नाहीसे पाहून कोणीतरी ब्रांडी आणा म्हटलेले त्यांनी किंचित शुद्धीवर येत असताना ऐकले. ते मोठ्या प्रयत्नपूर्वक म्हणाले, मेलो तरी बेहत्तर, पण दारूच्या थेंबाला स्पर्श करणार नाही. एकदा शाहू महाराज कसबा बावडा येथील पिताजींच्या निवासस्थानी गेले. त्यांच्या प्रतिमेकडे अश्रुभरल्या नेत्राने पाहताच त्यांचा चेहरा क्रोधाने लाल झाला. ते आबासाहेबांच्या मद्यपान गृहात जाऊन तेथील कपाटातील उरलेल्या दारूच्या बाटल्या व नक्षीदार जपून ठेवलेले काचेचे पेले क्रोधाने जमिनीवर आपटून चक्काचूर केला. तेवढ्यात आवाज ऐकून आलेल्या सेवकाला म्हणाले, माझ्या सोन्यासारख्या बाप्पाच्या जीवनाची राखरांगोळी करणाऱ्या आणि आम्हा भावंडांना कायमचे पोरके करणाऱ्या या महाकैदासिनीची कायमची हकालपट्टी करतो. छत्रपतींच्या खाजगी बैठकीत 18 पगड जातींच्या वेगवेगळ्या धर्माच्या सर्व लोकांना मुक्त प्रवेश होता.
छत्रपतींचे हे खालच्या दर्जाच्या लोकात मिळून मिसळून वागणे त्यांचे शिक्षक कृष्णाजी भिकाजी गोखलेंना आवडत नव्हते. छत्रपतींनी प्रतिष्ठित लोक, सरदार, इमानदार, जहागीरांच्या संगतीत राहण्याची त्यांनी सूचना केल्यावर शाहूराजे ताडकन म्हणाले, या लोकांपायीच आमचे वडील मद्यपानाच्या आहारी जाऊन त्यांच्या सशक्त देहाची राखरांगोळी झाली आणि आम्ही पोरके झालो. म्हणून असल्या प्रतिष्ठित लोकांची संगतही नको आणि त्यांचे दुर्गुणही मला नको. शाहूराजे आयुष्याच्या शेवटपर्यंत सामान्य लोक, शेतकरी, कामकरी अशा बहुजनांच्या सहवासातच राहिले. महाराजांकडे जसे प्रतिष्ठित लोक, अधिकारी, सुखवस्तू लोक येत, तसेच अस्पृश्य आले की त्यांना जवळ बोलावून त्यांच्याशी सहानुभूतीने वागत, बोलत. त्यांचा हा दृष्टिकोन अखेरपर्यंत कायम राहिला. माता पित्यांच्या अकाली निधनामुळे छत्रपती शाहू महाराज पोरके झाले होते. त्यामुळे त्यांचा स्वभाव अबोल व एकलकोंडा झाला होता. स्वतःला पोरकेपणाचा अनुभव असल्यामुळे पोरक्या पोरांवर आपल्या माईचे छात धरत होते. अनेक अल्पवयीन संस्थानिकांना व जहागीरदारांना त्यांनी पित्याचे प्रेम दिले होते. त्यामुळे कोल्हापूर संस्थानातील अल्पवयीन संस्थानिक आणि जहागीरदारांचे मातृगृह म्हणून पुढे नावलौकिकास आले. वडिलांचे दुःख उरी बाळगून शाहूराजे राजकोटला निघाले. तिथे जाण्यापूर्वी उन्हाळ्याची सुट्टी त्यांनी पन्हाळगडावर घालवली. 5 जून 1886ला राजकोटला पोहोचले. अभ्यासाला सुरुवात होते तोच राजकोटचा पावसाळा शाहू राजांना बाधला व तापाने आजारी पडले. आजारातून दुरुस्त झाल्यानंतर अभ्यासाला जोरदार सुरुवात केली. बुडलेला अभ्यास मोठा जिद्दीने भरून काढला. दररोज ते 8 तास अभ्यास करीत असत. राजकोटला शाहू महाराजांचे शिक्षण चालू असले तरी कोल्हापूरचे छत्रपती या नात्याने अनेक राजनैतिक, कौटुंबिक जबाबदाऱ्या त्यांना पार पाडाव्या लागत होत्या. हिंदुस्थानचे महाराज्यपाल म्हणून मुंबईत आल्यावर छत्रपती शाहूंनी त्यांची मुंबईत खास भेट घेतली. ब्रिटिश साम्राज्ञीचा राज्यारोहणाचा सुवर्ण महोत्सव 1887च्या जानेवारीत सरकारतर्फे हिंदुस्थानात मोठ्या थाट्याने साजरा करण्यात आला. हा सुवर्ण महोत्सव करवीर दरबारी देखील साजरा करणे भाग असल्यामुळे 16 व 17 फेब्रुवारी 1887ला करण्याचे निश्चित झाल्याने छत्रपती शाहू राजे समारंभाच्या आदल्या दिवशी राजकोट होऊन कोल्हापुरात येऊन दाखल झाले. राजवाड्याच्या दरबार हॉलमध्ये छत्रपती शाहू राजांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात तो सोहळा पार पडला. या समारंभानिमित्त आपल्या कारकिर्दीत पहिलाच राजनैतिक खलिता महाराज्यपाल व्हाईसराय लॉर्ड डफरीनला पाठवला. त्यात ते लिहितात, माझे वडील कोल्हापूरचे माजी रिजंट होते. त्यांच्या सम्राज्ञीबद्दल ज्या प्रेम भावना होत्या, तसेच वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून वागण्याचा व कोल्हापूर संस्थान महाराज्ञी यांचे मध्ये जे प्रेम बंधने आहेत तशीच कायम राखण्याचा आपणास आश्वासन देतो. छत्रपती शाहूराजे आपल्या अल्पवयातच छत्रपती या नात्याने राजनैतिक जबाबदारी समर्थपणे पेलत. त्याचवेळी कौटुंबिक सुखदुःखातही तितकेच समर्थपणे सामोरे जात. 13 जानेवारी 1887ला त्यांच्या वडिलांचे वर्ष श्रद्धा असल्यामुळे प्राचार्य मॅकनॅटनच्या अनुमतीने छत्रपती शाहू राजे व धाकटे बंधू कागलचे बापूसाहेब कोल्हापूरला आले. छत्रपती शाहू राजांनी जानेवारी 1886 ते एप्रिल 1889 पर्यंतचा 3.5 वर्षाचा काळ आपल्या शैक्षणिक विकासासाठी घालवला. आशिया खंडाचा भूगोल जाणून घेतला. मोडी वाचण्या लिहिण्यास शिकले. याच काळात त्यांनी कोल्हापूरचा इतिहास अभ्यासला. 1886 ते 1887 या शैक्षणिक वर्षात पावसाळा बाधल्यामुळे आजारी पडले.
तरी अभ्यासात दुर्लक्ष केले नाही. त्यावर्षी त्यांना 60%च्या वर गुण मिळाले होते. इंग्रजी भाषाही चांगले बोलू, लिहू शकत होते. शाहूराजे राजकोटच्या कॉलेजमध्ये शिकत असताना आपल्या बौद्धिक विकासाबरोबर शारीरिक प्रगतीकडेही लक्ष देत होते. कुस्ती हा त्यांचा सर्वात आवडता खेळ होता. कुस्तीबरोबरच नेमबाजी, घोडदौड, कयावत हे मैदानी खेळ त्यांना जास्त आवडत असे. सर्व विद्यार्थ्यांत शाहूराजांचा कुस्ती आणि घोडदौडीत कोणीही बरोबरी करू शकत नव्हता. या दोन्ही खेळात ते अजिंक्य होते. याच कालखंडात कोल्हापूरच्या कृषी, औद्योगिक आणि व्यापारिक क्षेत्रात आमूलाग्र परिवर्तन घडून आले. रेल्वे मार्गाच्या पायाभरणीचा शुभारंभ छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते 3 मे 1888 रोजी मोठ्या थाटात पार पडला. या कार्यक्रमात शाहूराजेंनी आपले भाषण मोठ्या आत्मविश्वासाने केले होते. राजकोटच्या कॉलेजमध्ये असताना भावनगरचे भावसिंगजी महाराज सारखे अनेक स्नेही लाभले होते. प्राचार्य मॅकमटन सारख्या ज्येष्ठ आणि अनुभव व्यक्तीचा सहवास आणि सल्लामसलतीचा लाभ त्यांना झाला होता. असे असले तरी त्यांचे या राजकुमार कॉलेजबद्दल प्रतिकूल मत बनले होते. कारण तेथील अत्युष्ण हवामान, कडक शिस्तीच्या नावाखाली विद्यार्थ्यांशी शिक्षकांचे भावशून्य वर्तन, त्यांना अधूनमधून होणारा तब्येतीचा त्रास, राजकोट ते कोल्हापूरचा दीर्घ दगदगीचा प्रवास आणि सर्वात महत्त्वाची म्हणजे प्रदीर्घकाळ प्रजेच्या प्रेमापासून वंचित राहणे या सर्व गोष्टींमुळे ते राजकुमार कॉलेजमध्ये रमू शकले नाही. भावनगरचे राजे भाऊसिंग महाराजांचा लाभलेला निस्वार्थी, निष्कपटी स्नेहाच्या स्मृती सोडल्या तर राजकोटच्या आठवणी नेहमीच तापदायक ठरल्या. लवकरच शाहूराजेंच्या पुढील शिक्षणाची व्यवस्था धारवाडला करण्यात आली. 11 जून 1889ला प्रेमळ व कर्तव्यदक्ष स्टुअर्ट मिटफोर्ड फ्रेझर यांची शाहू राजांचे गुरु म्हणून नेमणूक करण्यात आली. हे स्टुअर्ट यापूर्वी नाशिकला सहाय्यक जिल्हाधिकारी आणि दंडाधिकारी म्हणून काम करत असताना एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचा नावलौकिक होता. गुरुवर्य फ्रेझर त्यांच्या प्रेमळ आणि कुशल मार्गदर्शनाखाली कोल्हापूरचे छत्रपती शाहूराजे आणि भावनगरचे राजकुमारांचे शिक्षण धारवाडला सुरू झाले. निवांत वेळ मिळाला किंवा सुट्टीच्या दिवशी त्यांची मैफिल जमायची. मैफिलीचे नेतृत्व भावसिंगजी स्वतः करत. त्यांचा स्वभाव उत्साही, गमत्या, विनोदी असल्यामुळे त्यांच्या भोवती विद्यार्थी जमत. शाहूराजांचे धाकटे बंधू बापूसाहेब हे या मैफिलीत आपल्या उमद्या, बेडर स्वभावाने अधिक रंगत आणीत. शाहूराजे मात्र श्रोत्याची भूमिका निभावत असत. शाहूराजांचा व भावसिंगचा इतका स्नेह जडला की शाहूराजांनी या जिवलग, निस्वार्थी प्रेमाचे प्रतीक म्हणून कोल्हापूर शहरात भावसिंगजींच्या नावाने रोड बनवला. हे सर्वजण 15 ते 16 वयोगटातील असल्यामुळे त्यांच्या भावी आयुष्याची जडणघडण करण्याच्या दृष्टीने अत्यंत नाजूक व संवेदनशील असा तो काळ होता. त्यामुळे फ्रेजरांनी या विद्यार्थ्यांचा दिनक्रम अतिशय काळजीपूर्वक तयार केला होता. पूर्णविराम अनुस्वार अनुस्वार. दिवसाचा प्रत्येक क्षण न क्षण त्यांचा बौद्धिक आणि शारीरिक विकास होईल या दृष्टीने नियोजनबद्ध व्यवस्था केली होती. शाहूराजे आणि त्यांच्या सहाध्यायांचा दिनक्रम इतका काटेकोरपणे आखला होता की आळशीपणा करणे, भटकणे किंवा फालतू गप्पागोष्टीसाठी त्यांना जरा देखील वाव मिळत नव्हता. शाहूराजांची प्रथम वर्षाची दिवाळी सुट्टी संपण्याच्या सुमारास ब्रिटिश राजपुत्र अर्बन फिटर भारत दर्शनाच्या निमित्ताने पुण्याला आले होते. त्यांच्या पुणे भेटीचा स्वागत सोहळा धारवाडच्या आपल्या मित्रांना पाहता यावा म्हणून राजेंच्या विनंतीवरून सुट्टी वाढवण्यात आली होती. ब्रिटिश राजपुत्राची काढण्यात आलेली प्रचंड सुशोभित मिरवणूक आणि मनोवेधक दिव्यांच्या रोषणाईची आरास मांडून नटवलेले पुणे शहर पाहून सर्वजण आनंदी झाले. त्यांच्या भेटीच्या वेळी पुण्यात खास दरबार भरून शाहूराजांचा छत्रपती म्हणून यथोचित गौरव करण्यात आला होता.
गुरुवर्य फ्रेजरच्या शिस्तप्रिय आणि प्रेमळ मार्गदर्शनाखाली शाहू राजांचे शिक्षण चालू होते. दिसण्यात शाहू राजे कुशाग्र बुद्धीचे वाटत नसले तरी त्यांचे व्यवहारज्ञान आणि स्मरणशक्ती विलक्षण होती. त्यांना शिक्षणात सारस्य असल्यामुळे ते परिश्रम घेत असत. विशेषतः राजकीय अर्थशास्त्रात विशेष प्रगती होती. त्यांची इंग्रजी संभाषण शैली बरीच सुधारली असून ते आता सहज अचूक संभाषण करू शकत होते. एके दिवशी गुरुवर्य फ्रेझरच्या अनुमतीने शाहूराजे आपल्या मित्रांसह हुबळीच्या जंगलात शिकारीला गेले होते. घोड्यावर स्वार होऊन सुसाट धावणाऱ्या डुकराचा वेध घेत जात असताना पुढचा खड्डा त्यांना दिसला नाही आणि घोडा खड्ड्यात कोसळला. घोडा जबर जखमी झाला व शाहूराजांचा हात निखळला. त्यामुळे त्यांना 1.5 महिना सक्तीची विश्रांती घ्यावी लागली. त्यामुळे त्यांच्या अभ्यासात खंड पडला. शाहूराजांचा निखळलेला हात दुरुस्त झाल्यावर त्यांनी अभ्यासाला जोरदार सुरुवात केली. मागे पडलेला अभ्यास थोड्याच दिवसात भरून काढला. त्यावर्षी त्यांनी कायदा व प्राथमिक शास्त्र या नवीन विषयात विशेष प्रावीण्य मिळवले. 11, 12, 13 फेब्रुवारी 1892ला सलग 3 दिवस धारवाडला कोल्हापूरचे राज्यनैतिक प्रतिनिधी कर्नल वुडहाऊस यांनी शाहू राजेंची तोंडी परीक्षा घेतली. त्यांनी अहवालात शाहूराजांच्या बुद्धिमत्तेचे आणि अभ्यासू वृत्तीचे खास स्वागत कौतुक करून म्हटले, छत्रपती शाहू राजांची प्रगती उत्तम असून स्मरणशक्ती अतिशय तल्लख आहे. त्यांनी अभ्यासाबरोबरच शरीर संपदेचीही व्यवस्थित काळजी घेतली आहे. निरोगी शरीरातच निरोगी मन वास करते, या विधानाची सत्यता खऱ्या अर्थाने राजेंमध्ये अनुभवास येते. मनाने मोकळा असलेला हा राजा दिलदार, निगर्वी, दीनदुबळ्यांसाठी अपार करुणा असणाऱ्या या राजाने आयुष्याच्या शेवटपर्यंत त्यांच्यासाठीच झटत राहिला. मे 1890 मध्ये शाहूराजेंसाठी वधू संशोधन सुरू झाले. बडोद्याचे गुणाजीराव खानविलकरांची कन्या 11 वर्षाच्या लक्ष्मीबाईंशी शाहूराजेंचा वयाच्या 17व्या वर्षी 1 एप्रिल 1891 रोजी विवाह झाला. खानविलकरांकडे रत्नागिरी जिल्ह्यातील 5 गावांची खोती होती. नंतर ते पेशवाईत वसई किल्ल्याचे प्रमुख झाले होते. नंतर हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात गेल्यावर खानविलकर घराणे साताऱ्यात राहण्यास गेले. नंतर ते बडोद्याला स्थलांतरित झाले. त्यांची आई बडोद्याच्या थोरल्या पहिले सयाजी गायकवाडांची कन्या होय. म्हणजे त्या महाराणी लक्ष्मीबाईंच्या आजी होत्या. शाहूराजांचा विवाह झाला आणि राजवाड्यात गर्भाधान समारंभाची चर्चा सुरू झाली. नुकतेच 1891च्या सुरुवातीलाच ब्रिटिश सरकारने पती पत्नीच्या शारीरिक संबंधाचे वय स्त्रीचे 10 ऐवजी 12 असावे असा कायदा करण्यात आला होता. यावरून महाराष्ट्रात दोन गट निर्माण होऊन खूप संघर्ष झाला. त्यामध्ये वधूचे समागमासाठीचे वय 12च असावे हे मत न्यायमूर्ती रानडे आणि रा. गो. भांडारकर यांचे होते, तर वधूचे वय 10च असण्याचा अट्टाहास सनातनी हिंदू धर्मीय गटाचा होता. शिवाय शाहू राजांच्या वडिलांचे मत होते की आपल्या मुलाचा विवाह 18 वर्षे पूर्ण झाल्यावरच व्हावा. मृत्यूपूर्वी काहीच क्षणापूर्वी ते आपल्या परमस्नेहींना म्हणाले होते, आता तुम्ही शाहूंच्या पित्याच्या ठिकाणी असून तुम्ही त्यांचा योग्य सांभाळ करावा. त्यांची ही आग्रहाची विनंती त्यांचे स्नेही लिवार्नरांनी ही जबाबदारी पार पाडली. लिवार्नरने 10 डिसेंबर 1891 छत्रपतींना पत्र पाठवून अगदी कळकळीने लिहून कळवले की तुमच्या वडिलांची व त्यांचे स्नेही म्हणून माझी इच्छा आहे की तुमच्या पत्नीला शारीरिक क्षमता प्राप्त होईपर्यंत तिच्याशी शय्यासोबत करू नये.
यासंबंधी त्यांनी बऱ्याच बारीक सारीक गोष्टीचे त्यांना ज्ञान दिले. हाच सल्ला पित्याच्या ममतेने गुरुवर्य फ्रेझर यांनी पत्राद्वारे दिला आणि त्यांच्याकडून वचन मागितले. तेव्हा शाहू राजांनी पत्नी 14 वर्षाची होईपर्यंत मी तिला स्पर्श करणार नाही असे वचन दिले. त्यावेळची परिस्थिती पाहता शाहू राजांनी आत्मसंयमाने दिलेले वचन पाळल्याबद्दल कोल्हापूरच्या राज्यकारभार मंडळाने त्यांचा या आत्मसंयम व दुर्मिळ गुणाबद्दल खास कौतुक केले होते. आपले लाडके शिष्य शाहू राजांच्या व्यक्तिमत्वाची जडणघडण जास्तीत जास्त निर्दोष व्हावी म्हणून गुरुवर्य फ्रेझर आपल्या जीवाचे रान करीत होते. त्यामुळे शाहूराजांचे व्यक्तिमत्व चौफेर फुलले. पुस्तकी ज्ञानाबरोबरच अनुभवाची जोड मिळाली की मनुष्य खऱ्या अर्थाने शहाणा व चतुर होतो, हे सूत्र जाणून फ्रेजरांनी तीन प्रदीर्घ सहलींचे काळजीपूर्वक नियोजन केले. त्यापैकी दोन सहलीत उत्तर भारतात व तिसऱ्या सहलीत दक्षिण भारत आणि लंका या निसर्गरम्य प्रदेशाचा अभ्यासपूर्ण फेरफटका करून आणला. या प्रवासात त्यांना वेगवेगळ्या ठिकाणचे वेगवेगळे अनुभव आले. प्रताधिकार नोंदणीकृत मीनाक्षी देशमुख.